नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण रक्षाबंधन स्पेशल आणखीन एक मिठाईची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मिठाई बनवण्यासाठी 2 कप मिल्क पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. 2 कप मिल्क पावडरसाठी इथे आपल्याला 1 कप दूध वापरायचं आहे. हे म्हैशीचं दूध आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत, म्हणून सुरुवातीला आपण थोड्या प्रमाणात दूध घातलेलं आहे. राहिलेलंही दूध आपण यामध्ये घालूया आणि एकसारखी ही मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. यातील आपल्याला संपूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत यातल्या गुठळ्या फुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने बघा पातळसर आपली मिल्क पावडरची पेस्ट तयार झालेली आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण बाजूला ठेवूया. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. इथे तूप आपल्याला संपूर्णपणे यामध्ये वितळवून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला पॅनला एकसारखं पसरवून लावायचे. सुरुवातीला गॅस आपल्याला मंदच ठेवायचे. आता तूप ही छान वितळ गेले. यामध्ये तयार केलेली मिल्क पावडरची पेस्ट होती ती घालून घेऊयात. सुरुवातीला आपण थोडासा गॅस मोठा करूयात, म्हणजे हे मिश्रण पटकन गरम होईल. आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता हे मिश्रण ज्यावेळेस गरम व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस यामध्ये जरा गुठळ्या व्हायला सुरुवात होती सुरुवातीला, त्यावेळेस आपल्याला गॅस पुन्हा मंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. एकसारखं आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघा हळूहळू याला गुठळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस आपण मंद करून घेऊयात आणि यामध्ये 1 कप साखर घालून घेऊयात. 2 कप मिल्क पावडरसाठी 1 कप दूध आणि 1 कप साखर आपण यामध्ये वापरलेली आहे. आता ही साखर आपण यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यानंतर हे मिश्रण जरा पातळसर होतं. साखर संपूर्णपणे मेल्ट व्हायला सुरुवात होते. एकसारखी साखर यामध्ये मिक्स करून झाली की हे मिश्रण बघा पातळसर व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपला मंदच आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे, नाहीतर गॅस मोठा ठेवला तर मिश्रण एका बाजूने करपलं जाईल. त्यामुळे आपल्याला सतत हे मिश्रण हलवत राहायचे आणि याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचे. आता बघा हे पॅनला अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ असंच पसरवून ठेवूयात, म्हणजे थंड होईल. थंड झाल्यावर हे मिश्रण अशा पद्धतीने दिसतं बघा. आता हे संपूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे. आता हे थंड झालेलं मिश्रण आपण बाजूला काढून घेऊयात. मी पॅनमध्येच थंड करून घेतलेलं आहे. अगदीच थंड नाही झालं, जरा कोमट आहे. एक बटर पेपर घेतलेला आहे. या बटर पेपरवरती आपण हे तयार झालेलं संपूर्ण मिश्रण काढून घेऊयात.
आता यावरती थोड्या प्रमाणात तूप घालून घेऊयात आणि एकसारखं मिश्रण आपण मळून घेऊयात. या मिश्रणाला मळताना थोड्या प्रमाणात तुपाचा हात लावूनच केलं ना तर न चिकटता हे मिश्रण आपल्याला एकसारखं मळायला येतं. आणि आपण हे पीठ शिजवताना ज्या प्रमाणात थोड्या गुठळ्या दिसत होत्या त्या एकसारख्या मोडल्याही जातात, त्यासाठी हे मिश्रण आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. आता हे बटर पेपरच्या साहाय्याने बघा हे मिश्रण मी एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण हाताच्या साहाय्याने ही आपण एक मिश्रण एकसारखं करून घेऊयात. आता एक केकचा टीन घेऊया. त्या केकच्या टीनमध्ये आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण खालच्या बाजूला चिकटलं जाऊ नये यासाठी इथे आपण barfi बनवत आहोत, त्यासाठी केकच्या टीनमध्ये आपल्याला हे तयार केलेला मिश्रणाचा गोळा घालून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून घ्यायचे. त्यावरती थोड्या प्रमाणात चांदीचा वर्क लावून घेऊयात. आता आपण ही barfi सेट होण्यासाठी अशीच 2 तास बाजूला ठेवून देऊयात. 2 तासानंतर आपण ही barfi केकच्या टीनमधून बाजूला काढून घ्यायचे. आता याचा आपण बटर पेपर ही अलगद असा वेगळा करून घेऊयात. न चिकटता ही बटर पेपर छान असा बाजूला निघतो. तुम्ही बघा बटर पेपर छान असा बाजूला निघालेला आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने ही barfi कट करून घेऊयात. तुम्ही याचे पेढे बनवले तरीही छान लागतात. अशा पद्धतीने बघा barfi कट करून झालेली आहे. दिसताना जेवढी सुरेख दिसते त्यापेक्षाही खाताना चवीला छानच लागणार अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.